पारनेर तालुक्यातील भनगडेवाडी येथील साई श्रद्धा मंगल कार्यालय येथे ढवळपुरी जिल्हा परिषद गटातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आयोजित बाल आनंद मेळावा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्या सुप्रियाताई झावरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्या उज्ज्वलाताई ठुबे, पंचायत समितीच्या सदस्या ताराबाई चौधरी, सरपंच राजेश भनगडे, सरपंच हरीश काका दावभट, गट शिक्षण अधिकारी बाळासाहेब बुगे, विस्तार अधिकारी सौ जयश्रीताई कारले, पोपटराव चौधरी, अमोल ठाणगे, चेअरमन बाजीराव पाणमन आदी मान्यवर उपस्थित होते. या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी भाजीपाला व खाद्यपदार्थ विकण्याचा तसेच खरेदी करण्याचा आनंद घेतला. यावेळी रांगोळी स्पर्धा, रंगभर स्पर्धा, संगीत खुर्ची, लिंबू चमचा आदी स्पर्धा संपन्न झाल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विस्तार अधिकारी सौ जयश्रीताई कारले यांनी तर सूत्रसंचालन बाळासाहेब सालके तर आभार सचिन नाबगे यांनी मानले.
बालआनंद मेळाव्यातून प्रत्यक्ष अनुभवातून यासाठी म्हणजे प्रत्यक्ष अनुभव त्यांना या ठिकाणी घेता येतो. पैसे खर्च करणे किंवा मालाची आपला आपण जे भाजीपाला आणलेला आहे त्याची विक्री करणं आणि त्याच्यामधून व्यवसायभिमुख शिक्षण आपल्या या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असतं. की आपण जर आपलं भारतीय शिक्षण आणि परदेशी शिक्षणाची तुलना जर आपण केली तर परदेशामध्ये जे आयुष्यामध्ये किंवा रोजच्या जीवनामध्ये ज्याचा उपयोग होतो आणि जे शिक्षणावर आपण आपला चरितार्थ चालू शकतो असं शिक्षण हे माझ्या माहितीप्रमाणे परदेशात त्या ठिकाणी दिलं जातं. आणि त्या तुलनेमध्ये जर आपल्या भारतीय शिक्षणाचा जर आपण अभ्यास केला तर मला वाटतं बरेचसे विद्यार्थी शिकून सुद्धा त्यांना नोकऱ्या नाहीत, ते बेकार फिरतायत. आणि म्हणून त्यासाठी आपल्या पाश्चात्य आणि भारतीय शिक्षणाच्या तुलनेमध्ये पाश्चात्य शिक्षण हे मला सध्या तरी चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी वाटतं. विद्यार्थ्यांना या बालआनंद मेळाव्याच्या माध्यमातून अध्ययन आणि अध्यापन या प्रक्रिया सुद्धा त्यांना या ठिकाणी शिकायला मिळत असतात आणि निश्चितपणे त्या माध्यमातून श्रम प्रतिष्ठा हे मूल्य सुद्धा त्या ठिकाणी वृद्धिंगत होत असतं. आणि कारण आपल्या शाळा म्हणजे उत्तम आणि कर्तव्यदक्ष नागरिक बनवणारे कारखाने आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. कारण आजचे विद्यार्थी हे उद्याचे भावी नागरिक असणार आहेत आणि म्हणून मुलांना उत्तम आणि संस्कारशील शिक्षण देणं ही काळाची गरज बनत चाललेली आहे. आणि त्यामध्ये जर सर्वात मोठा सहभाग कोणाचा जर असेल तर त्याच्यामध्ये फक्त शिक्षकांचा सहभाग नाही, शिक्षक, पालक, विद्यार्थी यांचा संवाद हा कुठेतरी साधला गेला पाहिजे.
गटामध्ये बालआनंद मेळाव्याचे आयोजन केलेले होते. या कार्यक्रमासाठी या जिल्हा परिषद गटाच्या सदस्य सन्माननीय सुप्रियाताई झावरे मॅडम उर्फ माई या उपस्थित राहिल्या. त्याचबरोबर जिल्हा परिषद गट कान्हूरच्या सदस्या तथा शिक्षण समितीच्या सदस्या उज्ज्वलाताई ठुबे मॅडम यांनीही या कार्यक्रमाचे उद्घाटनासाठी उपस्थित राहिल्या. तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय फुगे साहेब, त्याचबरोबर पंचायत समितीच्या सदस्या ताराबाई चौधरी मॅडम, ढवळपुरी गावचे सरपंच डॉक्टर राजेशजी बनगडे साहेब, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व SMCचे अध्यक्ष व सदस्य, त्याचबरोबर या गटातील सर्व शिक्षक आणि 1300 विद्यार्थी या आनंद मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. जिल्हा परिषद विद्यार्थ्यांच्या हितासाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असते, त्यापैकीच एक म्हणजे बालआनंद मेळावा आहे. आणि मला सांगण्यास खूप आनंद होत आहे की विद्यार्थ्यांनी या मेळाव्यामध्ये अगदी मनापासून एन्जॉय केलं, खूप आनंद त्यांनी मिळवला. या ठिकाणी आम्ही भाजी बाजार, खाद्यपदार्थांचे स्टॉल, त्याचबरोबर लिंबू चमचा स्पर्धा, रंगभरण स्पर्धा, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन सकाळ सत्रात केलेले होते. दुपार सत्रात सुद्धा आम्ही चालता बोलता ही एक प्रश्नमंजुषेची स्पर्धा आयोजित केलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी सुग्रास अशा भोजनाचा पण आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना लाभ देणार आहे. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व पदाधिकारी यांनी आमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी या कार्यक्रमाला खूप चांगले सहकार्य दिलेले आहे. त्यांचा अनमोल वेळ देऊन त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन छान केलेले आहे आणि गटातील सर्व शिक्षकांनी या कामास खूप उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आहे आणि विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद मिळवून दिलेला आहे. जिल्हा परिषदेने हा जो स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे तो असाच त्यांनी पुढे चालू ठेवावा आणि विद्यार्थ्यांच्या आनंदामध्ये भर टाकण्यासाठी सर्वच जण खूप छान काम करत आहे, याबद्दल जिल्हा परिषदेचे मी मनस्वी आभार मानते. धन्यवाद.
गटाचा अतिशय उत्साहात त्याचं उद्घाटन आदरणीय सुप्रियाताई झावरे पाटील यांच्या हस्ते झालं. त्याचप्रमाणे शिक्षण समितीच्या सदस्या उज्ज्वलाताई ठुबे उपस्थित होत्या आणि यांनी शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रेरणा त्यांनी दिल्या आणि स्वतः मुलात मूळ होऊन त्यांनी त्या स्पर्धेत भाग घेतला आणि खऱ्या अर्थाने त्यांनीसुद्धा या बाल आनंद मेळाव्याचा आनंद लुटला आणि विद्यार्थ्याचा आनंद द्विगुणित केला. याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि बाल आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास चांगल्या पद्धतीने होतो. जे पाठ्यपुस्तकात नाही, जे अभ्यासक्रमात नाही, ते विद्यार्थ्यामध्ये आहे आणि ते ओळखण्याचं काम आमचं शिक्षक करतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे करिअर चांगल्या पद्धतीने घडण्यास मदत होते.
News reporter Laxman Tambe, Shivner prime, Parner.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.